Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये भाव मिळाला पाहिजे या प्रमुख मागणीसाठी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं सुरू असणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कोतुळ या ठिकाणी शेतकरी एकवीस दिवसांपासून धरणे आंदोलनाला बसले आहेत. कोतुळ ते संगमनेरपर्यंत भव्य ट्रॅक्टर रॅली काढून आंदोलकांनी आपला रोष देखील व्यक्त केलाय. आणि याच पार्श्वभूमीवर सव्वीस जुलै रोजी राज्याचे दुग्ध आयुक्त श्री विकास मोहोळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संगमनेर प्रांत कार्यालय या ठिकाणी आंदोलक प्रतिनिधी यांच्यासोबत मागण्यांवरती चर्चा करण्यासाठी बैठक संपन्न झाली आहे. तीन तास चाललेल्या या बैठकीसाठी राज्याच्या दुग्ध विकास आयुक्तांसोबतच विभागीय दुग्ध आयुक्त श्री शिरपूरकर तसेच जिल्हा दुग्ध विकास अधिकारी श्री सोनुले आणि संगमनेर उपविभागीय अधिकारी श्री वाकचौरे यांच्यासह अन्न आणि औषध प्रशासन आणि राज्य वजन काटे मापन अधिकारी बैठकीसाठी हजर होते. राज्यामध्ये सध्या वीस लाख लिटर दूध अतिरिक्त आहे. येत्या काळामध्ये फ्लश सीझन सुरू झाल्यानंतर यामध्ये आणखीन किमान दहा ते पंधरा लाख लिटर दुधाची वाढ होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर आज मिळत असलेला दर सुद्धा आगामी काळामध्ये मिळणार नाहीये अशी रास्त भीती आंदोलकांनी बैठकीत व्यक्त केली आहे. सरकारनं तात्पुरता इलाज म्हणून दुधाला प्रति लिटर पाच रुपयाचं अनुदान दिलंय, मात्र हा उपाय आगामी काळामध्ये कुचकामी ठरणार आहे. दुधाचे उत्पादन फ्लश सीझनमध्ये अधिक वाढलं तर कंपन्या आज देत आहेत त्यापेक्षा सुद्धा आणखी कमी दर देतील आणि दुधाचे भाव बावीस रुपयांपर्यंत खाली कोसळतील अशी रास्त भीती आंदोलकांच्या वतीनं बैठकीमध्ये व्यक्त करण्यात आली आहे. असं होऊ नये आणि दुधाला किमान चाळीस रुपये दर मिळावा यासाठी शासन करत असलेल्या उपाययोजनांची माहिती यावेळी आंदोलकांच्या वतीनं विचारण्यात आली आहे. राज्यामधील वीस लाख लिटर दूध राज्याच्या बाहेरील दूध संघांना हाताळण्यासाठी देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यासोबतच दूध पावडरला अनुदान देण्यात आलंय. दूध पावडर पोषण आहारामध्ये वितरित करण्याचं देखील नियोजन सरकार करतंय असं उत्तर या पार्श्वभूमीवर देण्यात आलंय. राज्य सरकारनं अनुदान आणि उपरोक्त सांगितलेल्या उपाययोजनांबरोबरच किमान वीस लाख लिटर दूध स्वतः खरेदी करावं, त्याची पावडर बनवावी आणि ही पावडर पोषण आहारामध्ये गरीब आणि गरजू कुटुंबांना वितरित करावी, अशी मागणी यावेळी आंदोलकांच्या वतीनं करण्यात आली आहे. राज्यामध्ये दूध भेसळीचा प्रश्न हा अत्यंत गंभीर आहे. तातडीनं याबद्दल कठोर उपाययोजना करण्याचा आग्रह आंदोलकांच्या वतीनं लावून धरण्यात आला. पशुखाद्याचे दर कमी करण्यासाठी आणि पशुखाद्याची गुणवत्ता सुधारण्यासाठी धोरण घेण्याची आवश्यकता बैठकीमध्ये अधोरेखित करण्यात आली आहे. पशुवैद्यकीय दवाखान्यांची अत्यंत वाईट अवस्था झाली आहे. पशुवैद्यकीय रिक्त पदांची भरती करावी, शासकीय पातळीवरती औषध उपलब्ध करून देऊन दुधाचा उत्पादन खर्च कमी करावा आदी मागण्या आंदोलकांच्या वतीनं मांडण्यात आल्यात. अनुदान वाटपामध्ये अनेक दूध कंपन्यांनी एक जुलै ते दहा जुलै या दसवड्याचे पेमेंट तीस ऐवजी सत्तावीस रुपयांनी केले. याबाबत अत्यंत गांभीर्यानं मुद्दे मांडण्यात आलेत. असे करणाऱ्या कंपन्यांवरती कठोर कारवाई करून त्यांना तीस रुपये प्रति लिटर दर द्यायला भाग पाडू, असं आश्वासन यावेळी दुग्ध आयुक्त विकास मोहोळ यांनी दिलं आहे. मार्च दोन हजार चोवीस पासनं जुलै दोन हजार चोवीस दरम्यान सरकारनं कोणतंही अनुदान दिलं नाहीये. या काळात सुद्धा दूध उत्पादक अडचणीमध्ये होते, त्यामुळे या काळामधील अनुदान सुद्धा दूध उत्पादकांना द्यावं. तसेच तीन पॉईंट दोन ऑब्लिक आठ पॉईंट तीन गुणवत्तेच्या आतील दुधाचा डिडक्शन दर हा अनेक संघांनी एक रुपया केला असल्यामुळे राज्यामधील तेहतीस टक्के दुधाला यामुळे अनुदान योजना जाहीर होण्यापूर्वी होता, त्यापेक्षाही कमी दर आता मिळत आहे. ही गंभीर बाब आंदोलकांच्या वतीनं आक्रमकपणे लावून धरण्यात आली. तातडीनं याबाबत कारवाई करून तीन पॉईंट दोन ऑब्लिक आठ पॉईंट तीन गुणवत्तेच्या आतील दुधाला सुद्धा डिडक्शन दर तीस पैसे लागू करावा आणि अशा दुधाला देखील अनुदान द्यावं, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. मिल्कोमीटर आणि वजन काटामारी याबद्दल देखील सविस्तर चर्चा करण्यात आली आहे आणि उपाययोजनांबाबत ठोस असे आश्वासन घेण्यात आलं आहे. मागण्यांचं निवेदन यावेळी दुग्ध आयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे. याबाबत मान्य केलेल्या मागण्यांचे लेखी येत्या दोन दिवसांमध्ये प्रशासनाच्या वतीनं आंदोलकांना देण्यात येणार आहे. लेखी मान्य करण्यात आलेल्या मागण्यांच्या प्रकाशामध्ये आंदोलनाची पुढची दिशा ठरणार आहे आणि आंदोलन तोपर्यंत सुरूच ठेवण्याचा संकल्प यावेळी आंदोलकांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी डॉक्टर अजित नवले, सदाशिव साबळे, विनोद देशमुख, नामदेव साबळे, भाऊसाहेब देशमुख, प्रकाश देशमुख, अभि देशमुख, वैभव देशमुख, चेतन साबळे, दत्ता ढगे, रवींद्र पवार, शीतल हासे, सदाशिव हासे, संदीप लांडे, भारत गोरडे, नवनाथ देशमाने, निलेश तळेकर, संदीप शेणकर, महेश नवले, राहुल शेटे, नितीन नाईकवाडी तसेच डॉक्टर संदीप कडलक, गौतम रोकडे आदी कार्यकर्त्यांनी चर्चेत सहभाग घेतला.
खर्च जो आहे त्याचे दर वाढत असताना दुधाला चाळीस रुपये मिळत नाहीत, त्यामुळे शेतकरी अस्वस्थ आहेत, आंदोलन करतायत. कोतुळच्या आंदोलनाचा आज एकविसावा दिवस आहे. या पार्श्वभूमीवर आज दुग्ध आयुक्त साहेबांबरोबर प्रांत कार्यालय या ठिकाणी बैठक झाली. या बैठकीमध्ये इतर प्रश्नांच्या बरोबर भेसळीचा मुद्दा प्राधान्याने पुढे आला. अत्यंत हतबल प्रशासन आहे अशा प्रकारची भावना मनुष्यबळाच्या उपलब्धतेच्या अभावी अधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आली.
ज्या अर्थी दुग्ध विकास मंत्री म्हणतायत तीस टक्के भेसळ आहे, तर मग कारवाई का होत नाही, हा रास्त सवाल आंदोलकांच्या वतीने आम्ही उपस्थित केलेला आहे. धाडी टाका, ॲक्शन प्लॅन घ्या, संयुक्त कारवाई करा. पशु विभाग, भेसळ विभाग, अन्न आणि औषधी प्रशासन विभाग आणि वजन काटे विभाग एकत्र कारवाई करा, ही मागणी आज आम्ही केली, ती मान्य झालेली आहे. आणि अहमदनगर जिल्ह्यात आणि राज्याच्या इतर जिल्ह्यात सुद्धा या संदर्भामध्ये धाड सत्र सुरू होईल अशा प्रकारचं आश्वासन आज या संदर्भात दिलंय. मुख्य मुद्दा चाळीस रुपये भाव मिळण्याचा आहे. जोपर्यंत तो मिळत नाही तोपर्यंत लढा आम्ही मागे घेणार नाही, हे सुद्धा आम्ही आज ठामपणाने सांगितलेलं आहे. पशुखाद्याचे दर हे सातत्यानं वाढवले जातात, त्याच्यामुळे उत्पादन खर्च वाढतो आणि शेतकऱ्याचा तोटा वाढतो. त्यामुळे पशुखाद्याच्या बद्दलची एक राज्यस्तरीय पॉलिसी असली पाहिजे. त्या पशुखाद्यामध्ये काय कंटेंट आहेत ते तपासण्याची यंत्रणा असली पाहिजे आणि त्याचे दर हे सरकारद्वारे नियमित केले पाहिजेत, अशा प्रकारची मागणी आम्ही केली. विशेषतः ज्या प्रकारे बियाणांचे दर हे नियंत्रित केले जातात, गुणवत्ता नियंत्रित केली जाते आणि त्यासाठी महाबीज सारखी यंत्रणा सरकारच्या हातात असते, तशाच प्रकारे सरकारचे प्रायोजित अशा प्रकारची पशुखाद्याची कंपनी असली पाहिजे आणि त्या प्रकारचा कायदा महाराष्ट्रात झाला पाहिजे. हा मुद्दा दोन हजार नऊ पासून आम्ही मांडत आलेलो आहे, तो आज आम्ही पुन्हा मांडला आणि त्याच्यावर जोर दिला. सकारात्मकरित्या याच्यावर ड्राफ्टिंग केलं जाईल आणि याबद्दल पाऊल टाकलं जाईल अशा प्रकारचं आश्वासन आज मोहोळ साहेब जे राज्याचे दुग्ध आयुक्त आहेत त्यांनी आज आम्हाला दिलेलं आहे. तुम्हाला अनुदान वाटपामधल्या ज्या अडचणी आहेत त्याच्याबद्दल आज खूप चांगले तोडगे आणि चर्चा झाली. नगर जिल्ह्याच्या पातळीवरचे जे प्रश्न होते त्याच्याबाबत सुद्धा ते चार पावलं पुढे गेलेले आहेत. मात्र येऊ घातलेल्या फ्लश सीझनमध्ये दुधाचं उत्पादन अजून वाढणार आहे. दुधाचं उत्पादन आजच वीस लाख एक्सेस आहे. जर त्याच्यामध्ये दहा लाख एक्सेस दूध हे ऑक्टोबरमध्ये फ्लश सीझनमध्ये जर निर्माण झालं तर त्यामुळे दुधाचे भाव आज जे सत्तावीस रुपये आहेत ते बावीस रुपयावर आल्याशिवाय राहणार नाही, ही रास्त भीती आम्हाला आहे. त्या पार्श्वभूमीवर काय सरकार करतं याच्याबद्दलचा प्रस्ताव आज त्यांनी आम्हाला दिला. जसं दुधाची पावडर स्वतः बनवून वीस लाख लिटर दूध हे पावडरमध्ये कन्व्हर्ट करणं, ते पावडरमध्ये कन्व्हर्ट केलेलं सरकारच्या अखत्यारीतलं दूध हे माता आणि बाल यांच्या कुपोषणाच्या निर्मूलनासाठी कल्याणकारी योजनांतून वापरणं, त्याचबरोबर वेगवेगळ्या बाहेरच्या राज्यातल्या कंपन्यांना महाराष्ट्रातलं वीस लाख लिटर दूध हे पाईपलाईनद्वारे बाहेर कसं काढता येईल याच्यासाठी प्रावधान करणं किंवा त्याबाबतचे उपाययोजना करणं असे पर्याय त्यांनी आमच्या पुढे ठेवलेले आहेत. आम्ही मिनिट्स मागले मागितले मागितलेले आहेत. हे सगळे प्रस्ताव ते मिनिट्समध्ये रेखांकित करतील, त्याच्या आधारावर आंदोलकांची बैठक होईल आणि त्यामध्ये जर काही योग्य तोडगा आम्हाला वाटला तर त्याच्याबद्दल आम्ही सकारात्मक प्रतिसाद देऊ. तूर्त आम्ही आंदोलन सुरू ठेवणार आहोत आणि जी आश्वासनं दिली ती प्रत्यक्षात येत आहेत असं वाटलं तरच त्या आंदोलनाबद्दल आम्ही पुनर्विचार करू, अन्यथा आमचा बैठा सत्याग्रह आम्ही सुरू ठेवणार आहोत. धन्यवाद.
सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.